तसं ठरवलं की आपण आणि दुसरं काय कल्चर वापरायचं त्याला, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे ऊसाचे कारखाने आहेत, म्हणजे साखरेचे, तिथं ऊसाचं पाचट असतं ट्रकानं आणि ते स्वस्त मिळतं. मग त्यांनी असं ठरवलं का आपण रॉ मटेरियल म्हणून ऊसाचं पाचट आणि शेण मिळवायचं आणि त्याच्यापासून सेंद्रिय खत तयार करायचं, कारण का शहरामध्ये खूप महाग असं ते सेंद्रिय खत जातं, ते चहा कॉफीसारखं बनवता येतं गांडुळाच्या पद्धतीने, या पद्धतीने. पण म्हटलं हे सगळं केलं, बचत गटाचं काम 11 जणांचं, पण करायचं कसं? तर म्हणले आपण ग्रामपंचायतला निवेदन देऊ, ग्रामपंचायतीशी सरपंचाशी भेटू. ते गेले, भेटले, त्यांनी सांगितलं आम्हाला जागा द्या आणि आम्हाला तिथं पाण्याची सोय करून द्या. ग्रामपंचायत आमचा असा असा उद्योग करण्याचा आमच्या मीटिंगमध्ये ठराव झालेला आहे. त्या पद्धतीनं त्यांनी केलं आणि पहिल्या वर्षी त्यांनी साधं असे पोत्याचे शेड केले येळवावरती आणि त्या 10च बायांनी काम केलं. आणि त्यांनी पहिल्या वर्षी त्यांना वर्षभरामध्ये गांडूळ आणले कृषी विज्ञान केंद्रातून आणि ते 1-2 ट्रक, 4-3 ट्रक जसं जसं लागलं तसं तसं ऊसाचं पाचट आणलं. एका याच्यामधून गोशाळेमधून, म्हणजे आरेचे दूध फॅक्टऱ्या वगैरे असतात की नाही, त्यामध्ये खूप साऱ्या ट्रकांनी शेण असतं, तिथून थोडं थोडं शेण आणलं, म्हणजे एक एक ट्रॉली एक एक ट्रॉली आणायचं, ते ओलं भिजवायचं, टाकायचं, मी जशा पद्धती सांगितलं, आणि गांडूळ खत सुरू केलं. आणि त्याचं 1 किलोचं पॅकेट, अर्ध्या किलोचं पॅकेट, 2 किलोचं पॅकेट, 5 किलोचं पॅकेट, वरती छान लेबल लावलं, सरस्वती महिला बचत गट नारायणगाव पुणे, आणि ते विकायला मार्केटात ठेवलं. इतकं झपाट्यानं खपायला लागलं तर खर्च जाता त्यांना त्यांची रोजी निघून पहिल्या वर्षी 40,000चा फायदा झाला. किती? 40,000 शिल्लक राहिले त्यांचे रोज वगैरे काढून. त्यांना उद्योग मिळाला, रोज निघाले त्यांचे 200-300 काय ठरवलं असेल इतकं करून. पण त्याच्यानंतर ते चालायला लागलं. आता त्यांचे 10 शेड आहेत पक्के टिनाचे. ग्रामपंचायतनी मदत केली त्यांना, पाणी आणि जागा फ्रीमध्ये जागा करून दिली. आता ही एवढी सारी जागा पडून राहते. तर या पद्धतीनं आणि त्यांचा आता 4 कोटीचा व्यवसाय. आता त्या 10 जणी केबिनमध्ये AC cabin आहे त्यांची, त्या बसतात आणि मजूर गावाचं सगळं सेंद्रिय याला लावलेलं आहे. या पद्धतीनं आपण गावामध्ये उद्योग करू शकतो का इत्यादी पण करू शकतो आपण.